नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे काल भारताच्या सर्वोच्च ठिकाणी म्हणजे सुप्रीम कोर्ट म्हणून बी आर गवई यांनी शपथ घेतलेली आहे आणि या शपथी दरम्यानच त्यांनी एक निश्चय केला. त्यांच्या आईने देखील असं सांगितलं की महाराष्ट्राच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजे, महाराष्ट्रासह देशभरातल्या, म्हणजे देशातल्या सगळ्याच निवडणुका, विधानसभा, लोकसभा, स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजे असं त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. बघा, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की बी आर गवई यांचे वडील भूषण गवई हे देखील न्यायमूर्ती होते. त्यांनी मुंबई हायकोर्टापर्यंत, मुंबई हायकोर्ट म्हणजे हायकोर्टामध्ये न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे आणि त्यांनी चांगले निर्णय घेतलेले आहेत. तसंच भूषण गवई यांचे वडील हे रासू गवई आपल्या सगळ्यांना परिचयात असतील की भारतीय रिपब्लिकन पार्टीचे ते अध्यक्ष होते. तसंच त्यांनी अनेक राज्यांचं राज्यपाल राज्यपाल पद भूषवलेलं आहे. म्हणजे बघा, रासू गवई हे अमरावती शहरातून आमदार होते, त्यानंतर अमरावतीचे खासदार म्हणून राहिलेले आहेत. त्यानंतर त्यांना बिहारचं राज्यपाल करण्यात आलं, सिक्कीमचं राज्यपाल करण्यात आलं, केरळचं राज्यपाल करण्यात आले आलं आणि त्यांचे चिरंजीव भूषण गवई हे राजकारणाकडे न वळता ते बघा वेगळ्या म्हणजे वकिली मार्गातून ते जज झाले. त्यानंतर त्यांचे चिरंजीव देखील आज बी आर गवई हे भारताचे सुप्रीमो म्हणजे सरन्यायाधीश बनलेले आहेत. सुप्रीमो, सुप्रीम कोर्टाचे मेन जज ज्याला आपण म्हणतो ते बनलेले आहे. बघा, त्यांचा कार्यकाळ हा पाचच महिन्याचा असेल, परंतु त्यांना पाच महिन्यामध्ये सहा महिन्याचाच कार्यकाळ आहे. सहा महिन्यामध्ये ते अनेक कामं करतील असं लोकांना अपेक्षित आहे. त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये देखील high court Mumbai high court न्यायाधीश म्हणून अनेक वर्ष काम पाहिलेलं आहे. तर दोन हजार एकोणीस पासून ते सुप्रीम कोर्टाच्या बेंचमध्ये होते. तसंच बघा, त्यांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत त्यांच्या काळे कार्यकाळामध्ये ते अशी अतिशय चांगल्या पद्धतीचे आणि सुसंस्कृत असे निर्णय घेतलेले आहेत. आता त्यांच्या मातोश्री यांनी सांगितलेलं आहे, कालच त्यांनी जेव्हा शपथ घेतली तेव्हा त्यांचं असं मत आलं की ज्या निवडणुका आहेत म्हणजे विधानसभा, लोकसभा, स्थानिक रोज स्वराज्य संस्था या सगळ्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत. बघा, हे बी आर गवई हे पदभार हाती घेणार हे माहीत झाल्यानंतरच भारतीय जनता पक्षाचा पोटामध्ये गोळा उठला. तसंच नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातो. आता जर त्यांनी गवई यांनी जर बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याचं निश्चित केलं, जाहीर केलं, त्याची तशी ती याचिका देखील प्रलंबित आहेत, म्हणजे अनेक याचिका प्रलंबित आहेत. जस्टिस म्हणून त्यांना खूप असं काम करायचं आहे. जसं एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला पळून गेले होते, पसार झाले होते, त्यांनी जी गद्दारी केली असं अनेक वेळा सांगण्यात येतं वारंवार, त्या केसचा देखील निकाल बाकी आहे. तसंच शिवसेना कोणाची, शिवसेना उद्धव ठाकरेची का एकनाथ शिंदेची, हा देखील हे देखील केसचा केस पेंडिंग आहे. तसंच जे जे चिन्ह आहे शिवसेनेचं, जे धनुष्यबाण चिन्ह आहे, त्या चिन्हाची देखील केस पेंडिंग आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अजित पवार यांची देखील केस सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. तसेच अनेक केसेस म्हणजे वक्फ बोर्ड सुधारणा कायदा जो पाठीमागच्या काळामध्ये नरेंद्र मोदी यांनी आणला होता, वक्फ बिल सुधारणा कायदा, याची देखील सुनवाई सुरू आहे आणि याचा देखील निकाल येणं अपेक्षित आहे. बघा, सी जे आय खन्ना जे होते या खन्नांना देखील सहा महिन्याचाच कालावधी मिळाला, परंतु सहा महिन्यामध्ये त्यांनी मोदी सरकारला हलवून टाकलं होतं. मोदी सरकारचे जे जे चुकीचे निर्णय आहेत ते निर्णय रद्द ठरवण्याचं काम सी जे आय खन्ना यांनी केलं होतं. म्हणजे सुप्रीम कोर्ट हे भारतीय संविधानाला धरून चालतं. म्हणजे भारतीय संविधानामध्ये एखादा कोणी घुसखोरी करत असेल किंवा त्या संविधानावरती गदा येईल असा कुठला एखादा कायदा असेल तर त्या कायद्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार हा सुप्रीम कोर्टाला आहे. पाठीमाग सी जे आय खन्ना जे होते जस्टिस, यांनी बघा जे राज्यपालांचे जे अधिकार आहेत, म्हणजे राज्यपाल जर समजा विरोधी सरकार असेल एखाद्या राज्यामध्ये, आता जसं तामिळनाडूमध्ये एम के स्टॅलिन यांचं सरकार होतं आणि या ठिकाणी जे राज्यपाल महोदय होते त्यांनी जे एम के स्टॅलिन सरकारने जे काही निर्णय घेतलेले आहेत किंवा नवीन कायदे काय बनवले आले आहेत त्याची फाईल त्यांच्याकडे सहीला गेल्यानंतर त्याच्यावरती सही केली नाही. ज्यावेळेस सुप्रीम कोर्टानं फटकारलं त्यावेळेस मात्र त्यांनी राष्ट्रपतींकडे ते विधेयक पाठवून दिलं. परंतु सीजेआय खन्ना यांनी आपल्या निकालामध्ये असं म्हटलं या केसच्या की तीन महिन्याच्या आतमध्ये राज्यपालाने आणि राष्ट्रपतींनी जर निर्णय नाही घेतला तर मात्र हे विधेयक आहे असं राज्यांना लागू होऊ शकतं. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जो कायदा केलाय तो कायदा त्या त्या राज्यामध्ये पारित होऊ शकतो राज्यपालांच्या सही विना, राष्ट्रपतींच्या सही विना. म्हणजे असा महत्वाचा निकाल म्हणजे विरोधी पक्षाचे जे ज्या ज्या राज्यांमध्ये सरकार आहे त्या त्या सरकारांना अडचणीत आणण्याचं काम जे राज्यपाल करत होते त्या राज्यपालांचं अधिकार काढून घेण्याचं काम हे सुप्रीम कोर्टाने केलं होतं. म्हणजे घटनेप्रमाणे चाललं पाहिजे असं सुप्रीम कोर्टाचं मत असतं आणि घटनेच्या मूळ ढाच्याला कोण हात घालत असेल किंवा अडचणी बाधा निर्माण करत असेल तर त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट हस्तक्षेप करू शकतं. असं आपण अनेक केसमध्ये पाहिलेलं आहे. जसं आता आपल्या भारताचं जे निवडणूक आयुक्त आहे हा रिटायर निवडणूक आयुक्त बसवला होता, त्यावरती देखील त्यांनी टिप्पणी करून या अगोदरचे म्हणजे चंद्रचूड जे सरन्यायाधीश होते त्यांनी त्याला देखील लगाम घातला होता. आणि आता तीच वेळ बी आर गवई यांच्या रूपाने देशाला लाभलेला आहे. म्हणजे गवई बी आर गवई यांचा जन्म आहे हा आहे चोवीस सप्टेंबर नोव्हेंबर एकोणीसशे साठ साली त्यांचा अमरावती या ठिकाणी जन्म झाला. ते चौसष्ट वर्षाचे आहेत, चौसष्ट वर्षाच्या वरती आहेत. म्हणजे आता पासष्टला रिटायरमेंट, तर त्यांना त्यांना सहा महिन्याचा अवघा कार्यकाळ मिळालेला आहे. परंतु आता या कार्यकाळामध्ये त्यांना अनेक जजमेंटचा निकाल द्यायचा आहे आणि त्या स्वरूपामध्ये ते निकाल देतील. त्यातच त्यांना निवडणुकीविषयी देखील निकाल द्यायचा आहे. बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यायची का त्या ईव्हीएम मशीनवरती निवडणूक घ्यायची याचा देखील निकाल देणं बाकी आहे. परंतु त्यांच्या देहबोलीतून असं वाटत जाणवलं की की ते बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात असा निकाल देतील आणि भारतामध्ये पुन्हा एकदा ईव्हीएम मशीन बंद होईल आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका सुरू होतील असंच एकंदरीत सध्या तरी दिसत आहे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.